आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. Gadkari family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
सत्ता आल्यानंतर मला माहिती होतं की सगळ्यात पहिला प्रश्न या भागामध्ये आम्ही आल्यानंतर लोक आम्हाला भोजापूरचा विचारणार. अमोलने निवेदन दिलं, तीन महिने मुंबईमध्ये बसून या भोजापूर चारीला पंधरा कोटी रुपये मंजूर करून पुढच्या एक महिन्यामध्ये भोजापूर चारीचं भूमिपूजन आपण घेत आहोत. ज्या भोजापूर चारीची वाहन क्षमता, कालव्याची वाहन क्षमता ही ऐंशी क्युसेक असली पाहिजे, शंभर क्युसेक असली पाहिजे. जर तो सुरुवातीलाच वाहत असताना तीस क्युसेकनी वाहत असेल तर मग निमूनला पाणी कसं मिळणार, तिगावला पाणी कसं मिळणार, सोनोशीला पाणी कसं मिळणार? याचा अभ्यास दुर्दैवाने कधी झालाच नाही. दोन हजार चौदा साली ही भोजापूर चारी आणि याची पूर चारी ही जलसंपदा विभागाकडून जलसंधारण विभागाकडे वळवण्यात आली. दोन हजार चौदा पासून दोन हजार चोवीस आज किती वर्ष झाले मी मोजले नाही, दहा वर्ष झाले. दहा वर्षामध्ये या चाऱ्यांना विभाग बदलून चार कोटी रुपये खर्च करायला दहा वर्ष लागले. चार कोटी रुपये. मी तुम्हाला शब्द देतो की जेव्हा परत तुमच्याकडे मतं मागायला येईल, पंचवीस कोटी रुपये खर्च करून या चारीला दुरुस्त केल्यानंतरच मतदान मागायला तुमच्या पुढे येणार. आणि हे मूल्यमापन झालं पाहिजे की आपण कोणत्या आधारावर मतदान टाकलं, आपण कोणासाठी मतदान टाकलं, आपण कोणाच्या सांगण्यावर मतदान टाकलं. या प्रत्येक गोष्टीचं मूल्यमापन झाल्याशिवाय या जनतेमध्ये विश्वास संपादन करता येणार नाही. आणि म्हणून यापुढे भविष्यामध्ये आता आपल्याला कुठलाही सत्कार घ्यायचा नाही, मिरवणूक घ्यायची नाही. प्रत्येक माणसाची अपेक्षा पूर्ण झाल्यानंतर आपण मोठा कार्यक्रम घेऊन जेव्हा या भोजापूर चारीचं पंधरा कोटी रुपयाचं भूमिपूजन केलं जाईल, पूर चारीसाठी आपण अजून पंधरा कोटी देत आहोत. पूर चारीच्या निघालेल्या तीन आणि पाच आणि चारच्या पोट चाऱ्यासाठी अजून पंधरा कोटी देणार आहोत. काम थांबणार नाही.
काम थांबणार नाही. बऱ्याचशा लोकांना तर प्रश्नच माहित नाही. बरेचसे लोक फक्त आनंदातच आमच्या मागे आहेत, प्रेमामुळे आमच्या मागे आहेत. पण हा आनंद जर प्रदीर्घ काळ टिकवायचा असेल, हा विश्वास जर प्रदीर्घ काळ टिकवायचा असेल तर मला तुम्हाला काम करून द्यावंच लागेल. मला तुमच्या प्रत्येक बंधारा भरून द्यावाच लागेल. मला या तळेगाव पट्ट्यामधल्या प्रत्येक गावामध्ये शेतकऱ्यांना त्यांचं पाणी हक्काचं द्यावंच लागेल. अन्यथा मग माझ्या विश्वासार्हतेचा प्रश्नचिन्ह उपस्थित होईल. आणि मी असा कुठलाही शब्द देत नाही जो मी करू शकत नाही. मी म्हटलो संगमनेर तालुक्याचा आमदार बदलेल तो आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपण बदलला आणि याच्यामध्ये कुठला द्वेष भावना नाही. आम्हाला आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने कोणावर आरोप करायचे नाहीये. आणि अमोललाही माझी सूचना, हे ट्रोलिंग चालत राहत. एखाद्या व्यक्तीने व्हॉट्सअपवर काय सोडलं तरी अमोल खताळ संपणार नाही. चाळीस वर्ष आमच्या परिवारावर ट्रोलिंग चालू आहे. चाळीस वर्ष चाळीस वर्ष आमच्या परिवाराला संपवण्याचा प्रयत्न करण्यात आला. चाळीस वर्षापासून विखे पाटलांवर आरोप करणारे संपले, पण विखे पाटील कधी संपले नाही. याचं कारण मतदान हे जनतेच्या हातात असतं. कोणीही व्यक्ती व्हॉट्सअपवर आमदार होऊ शकत नाही, कोणीही व्यक्ती व्हॉट्सअपवर सरपंच होऊ शकत नाही, कोणीही व्यक्ती व्हॉट्सअपवर जिल्हा परिषद सदस्य होऊ शकत नाही. जनतेमध्ये जाऊन जनमानसाच्या मनामध्ये जेव्हा आपण आपलं स्थान निर्माण करतो, ते एकदा स्थान निर्माण झाल्यानंतर कोणीही जगातून आलं तरी ते स्थान तुमचं काढून देऊ शकत नाही. आणि म्हणून आपण किती वरती गेलं पाहिजे. आपल्या केलेल्या प्रत्येक टीकेवर, आपल्याला केलेल्या प्रत्येक ट्रोलिंगवर, ते जेवढे आपल्याला ट्रोल करतील, प्रत्येक ट्रोल मागे सुद्धा की एक लाख रुपये संगमनेरच्या विकासासाठी देईल. शब्द चाल आता होऊन जाऊ द्या सगळ्यांची. एक व्हिडिओ टाक, मला पाठव, लगेच एक लाख रुपये काम मंजूर. असं बेरीज केली तर तुम्हाला ट्रोल करायचं आम्हाला. तुम्ही लोक बसवलेत, यशोधनवर लोक बसून ठेवलेत, आमच्यावर, अमोलवर. मी या व्यासपीठावरून त्याला चॅलेंज देऊन सांगतो, जेवढा ट्रोल कराल तेवढा विकास संगमनेरचा होईल. करा सुरू. ही स्पर्धाच करायची आहे विकासाची तर आम्ही तयार आहोत. आम्ही बोलणार नाही, टीका करणार नाही, पण रस्ते विकासाच्या माध्यमातून, शेतकऱ्यांना पाणी द्यायच्या माध्यमातून, गोरगरिबांना त्यांचा हक्क न्याय देण्याच्या माध्यमातून आणि राज्यामध्ये आलेला सरकार, आपले नेते राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली, उपमुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब आणि आपल्या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला काम करायचं. या मोबाईलमध्ये वेळ वाया घालू नका. हे टीका टिप्पणी आयुष्यभर चालत राहणार आहे. आपल्याला आरोप आयुष्यभर चालत राहणार आहे. लोकांना त्या आरोपाचा काही फरक पडणार नाही. जनतेने हे परिवर्तन विश्वासावर केलंय. निर्विवाद काम करत राहा.
आणि आपण आपलं जनतेमध्ये सार्थ झालेला विश्वास हा तुटून द्यायचा नाही, शेवटच्या श्वासापर्यंत तुटून द्यायचा नाही. हे काम आपल्याला मित्रांनो करायचं आहे.